नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
शिक्षक समन्वय संघाच्या वतीनं खाजगी प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक संघटनेच्या वतीनं सरकारला आपलं गाऱ्हाणं मांडण्यासाठी आज आझाद मैदानावर आपलं जे आंदोलन आहे याला योगायोगानं मला उपस्थित राहता आलं आणि पुन्हा तुमच्या वेदना तीव्रतेनं मला कळल्या. मला आठवतं की मी ज्यावेळेस विधानसभा अध्यक्षपद सोडून मी पहिल्या कुठल्या मोर्चाला गेलो तर ते शिक्षकांच्याच मोर्चाच्या पुढं आलो होतो आणि याच मैदानात, आणि मी तुम्हाला शब्द दिला की या सरकारकडून आपल्याला तुमच्या मागण्या पूर्ण करून देण्यामध्ये आम्ही कुठे कमी पडणार नाही आणि त्या मागण्या पूर्ण करू. मला आठवतं की या मागण्या का प्रलंबित आहेत, तर 2019चा काळ आपण लक्षात घेतला पाहिजे. 2019मध्ये ज्यावेळेस फडणवीसचं सरकार महाराष्ट्रामध्ये होतं त्या निवडणुकीच्या तोंडावर त्यांनी बोगस GR काढले, बोगस कॅबिनेटची मीटिंग दाखवली. आता तुम्ही सगळे शिकलेले लोक आहात, तुम्हाला कॅबिनेट समजतं, तुम्हाला काय बोगसगिरी आहे की चांगलं आहे हे तुम्हाला सगळं कळतं. आहे ना? येतं पुढं पुढं हे सरकार बोगस आहे, तुम्ही बरोबर म्हणाला. तर मी तुम्हाला सांगितलं की पोलीस पाटील असतील, होमगार्ड असतील, आमचे शिक्षक असतील, अशा असंघटित व्यवस्थेला त्यांनी बरोबर हेरलं आणि बोगस त्या पद्धतीचे GR काढलेत आणि आम्ही तुम्हाला आता तुमच्या वेतनाचे आम्ही टप्पे सुरू केलेत, अशा पद्धतीचा जो GR आला 19च्या निवडणुकीच्या काळामध्ये ते GR आल्याबरोबर आपण सगळे खुश झालो की या सरकारने आमच्या पोटापाण्याचा प्रश्न सोडवला आणि म्हणून स्वाभाविक आहे की त्याला आपण मतदान पण दिलं आणि 105 आमदार भाजपचे निवडून आलेत आणि मोठी संख्या त्या ठिकाणी आली. मी आपल्याला सांगतो की अशा फसव्या आणि धोकेबाज सरकारच्या बद्दलचं एक डोक्यामध्ये आपण बसवून ठेवलं पाहिजे. या लोकांना अजूनही हे यांच्या डोक्यामध्ये मस्ती अशी आहे की आम्ही या पद्धतीचे रेवडीचे कार्यक्रम वाटू आणि आम्हाला पुन्हा आम्ही सत्तेत येऊ अशा पद्धतीच्या अहमगिरीमध्ये हे सरकार आहे आपण पाहतो आहे. इथं महिला सुरक्षित नाही, मुली सुरक्षित नाही, शाळेतल्या मुली सुरक्षित नाही, कायदा सुव्यवस्था महाराष्ट्रातला बिघडलेला आहे, शेतकरी सुखी नाही, कर्मचारी सुखी नाही. जुनी पेन्शन योजना या लोकांनी आणली, त्या योजनेमध्ये जुनी पेन्शनच्या जागी दुसरा मार्ग काढला. 25 वर्ष कर्मचाऱ्यांच्या नोकरीमध्ये झाले की त्यांच्याच पगारातून पैसे कापायचे आणि 10% आपल्याकडे ठेवायचे आणि बाकीचे त्यांना वाटून द्यायचे. अशा पद्धतीचं बनियागिरी या पेन्शन योजनेमध्ये पण यांनी परवा केंद्र सरकारने आणि राज्य सरकारने त्याच्या दुसऱ्या दिवशी केलेली आहे. मी आपल्याला एवढाच विश्वास देतो, कारण की हे सगळे तुमची फाईल, तुमचं सगळं हे मला लक्षात आहे. आपल्याला जेव्हा मी हा टप्पा मंजूर करून देण्याच्या दृष्टिकोनातला प्रयत्न केला तर तुमचं जे अर्थ खात्यातलं दुखणं तुम्हालाही कळतं, मलाही कळतं. मी त्यावेळेस काम केलं, मी सरळ मुख्यमंत्र्याच्या समोर चीफ सेक्रेटरी, अर्थ सचिव, जीएडीचे सेक्रेटरी, एज्युकेशन सेक्रेटरी सगळ्यांना मुख्यमंत्र्याकडे बोलावलं आणि आमच्या शिक्षण मंत्री वर्षा गायकवाड त्या ठिकाणी बोलावून तिथं आमोरसमोर निर्णय केला आणि ताबडतोब त्याला बायपास केलं. जो विरोध करणारा माणूस होता तो तिकडे आता आहे, त्याच्याजवळ चाबी दिली. 20,000 कोटीचा भ्रष्टाचार केला, चाबी त्याच्याजवळ. तर मग हा 70,000 कोटी, मी चला आकडा कमी होता, एवढे आकडे काय गरीब माणूस पाहिले नाही. तर मी त्याच्यानंतर बायपास केलं त्यांना आणि डायरेक्ट तिथं मुख्यमंत्र्याकडे मिटिंग लावून तुम्हाला सांगितलं होतं तुम्ही हे असं ऐकत नाही तर मी तसं करतो, आणि त्याच्यामध्ये मला यश आलं आणि आपलं सुरुवात झाली. पण सरकारचं जे नियम आहे की एकदा आम्ही अनुदानाला आणलेल्या शाळा त्याला टप्प्याटप्प्याने अनुदान मिळालंच पाहिजे, हे नियम आहे, हे नैसर्गिक नियम आहे, त्याला काही उपकाराची बाब नाही आहे. पण या सरकारने पुन्हा आपल्याला थांबवलं. आज तर स्थिती अशी आहे या सरकारची की सगळ्या योजना थांबवल्या. कर्जावर कर्ज या राज्य सरकार घेत आहे, 10 लाख कोटीच्या वर कर्ज या सरकारवर झालं आणि कुठून कमिशनची कामं मिळतील आणि त्याच्यात पैसा कसा मिळेल त्याच्यावर यांचं लक्ष चालू आहे. लोकांच्या उपजीविकेचा प्रश्न यांच्याकडे नगण्य आहे, लोकांचे प्रश्न यांच्यासाठी नगण्य आहे. या सरकारचं एक वेगळं मानसिकता आणि पैसे देऊन आम्ही निवडणुका जिंकू अशी ही मानसिकता या सरकारची आहे. मी उद्याच मुख्यमंत्र्याला एक पत्र पण लिहितो, राज्याच्या अर्थमंत्र्याला लिहितो आणि दुसऱ्या अजून उपमुख्यमंत्र्याला लिहितो, कारण की त्याचा कंट्रोल या सरकारवर चालतं असं आपण ऐकतो, त्यांनाही लिहितो आणि वेळ आला तर त्यांना फोन लावतो. फोन उचलला, कारण माझा फोन उचलत नाही ते आजकाल घाबरतात ते, तर मी फोन पण लावतो आणि त्यांना सांगतो की शिक्षकांच्या सारख्या शैक्षणिक व्यवस्थेमधला जो प्रश्न आहे सरकारने तातडीने सोडवावा अशी त्यांना आम्ही सूचना देतो. पण तुम्हाला माहितीसाठी सांगतो की केंद्र सरकारने 2020-21चा जो शैक्षणिक धोरण आणलेला आहे त्या धोरणाचाही थोडा अभ्यास आपण केला पाहिजे. पीजीचे आता सगळे पीजीवाले बंद व्हायला निघाले, आता ग्रॅज्युएटला सुरुवात झाली, आता डिग्रीला आले. जिल्हा परिषदच्या शाळा बंद करायला निघाले. सगळे शैक्षणिक धोरण आता पुढच्या काळामध्ये नाममात्र ग्रँट 2021चं जे धोरण नरेंद्र मोदीच्या सरकारचं जे आहे ते नाममात्र ग्रँट आपण सरकार संस्थांना देणार आणि पगार मग सगळ्या संस्थेने द्यायचा, मग किती फी घ्यायची का घ्यायची त्यांनी ठरवा. म्हणजे कमर्शियल व्यवस्था शैक्षणिक व्यवस्थेमध्ये करण्याचं धोरण नरेंद्र मोदीच्या सरकारने 2021 मध्ये शैक्षणिक धोरणाच्या आधारावर केलेलं आहे. त्यामुळे माझ्याकडे मधल्या काळामध्ये सिनियर कॉलेजचे प्रिन्सिपल लेक्चरर माझ्याकडे आले, त्यांनी मला सांगितलं की आमची आता पीजीचे क्लासेस बंद व्हायला निघाले, आता डिग्रीवर आलेले आहेत, आता आमचं भविष्य काय? आता संस्था तेवढा पगार देणार नाही, UCGचे पगार लागू होतात त्यांना, त्यांचे लाखोचे पगार आहेत. आता संस्थांजवळ एवढे पगार द्यायला पैसे नाही राहणार, कारण की आता तर केंद्र सरकार देतो आहे, राज्य सरकार त्याच्यात पगार देत आहे. पण आता फी घेऊन आता आपण मी तुम्हाला सांगतो, महाराष्ट्रातला सर्वे असा आहे की 75% लोक हे सरकारच्या ज्या सुविधा आहेत, ज्याच्यामध्ये स्कॉलरशिप वगैरे या ज्या सगळ्या गोष्टी येतात त्या आधारावर 75% विद्यार्थी शिक्षण घेतात आणि 25% विद्यार्थी हे स्वतः बेअर करून ते शिकतात. अशा पद्धतीचा रेशो आज महाराष्ट्रातला आहे. आता मोठी संख्या, जसं हे आता ठाणेदार इथं आमचे सब इन्स्पेक्टर साहेब उभे आहेत, हे सामान्य परिवारातले असतील, यांना स्कॉलरशिप आणि त्या पद्धतीच्या शाळेमध्ये कुठला जास्त फी वगैरे काही देणं नसेल ते म्हणून ते शिकले, म्हणून ते आज नोकरीवर आहेत. आज ग्रामीण भागामध्ये आणि शहरी भागामध्ये मध्यमवर्गीय लोक, हातावर कमवणारे खाणारे लोक पोरांच्या शाळेमध्ये फी देणार की आपलं पोट भरणार हा प्रश्न या निमित्तानं निर्माण झालेला आहे. म्हणून माझं आपल्याला लक्षात आहे, मी तुम्हाला सांगतो, तुम्ही सगळे सुशिक्षित आहे म्हणून तुम्हाला 2020 आणि 21चं शैक्षणिक धोरण नरेंद्र मोदीच्या सरकारने जे केलेलं आहे ते राज्य सरकार वारंवार या ग्रामीण भागाच्या शाळा जिल्हा परिषदच्या पटसंख्येच्या आधारावर बंद करायला निघालेल्या आहेत. याचा अर्थ तुम्ही समजून घ्या की शैक्षणिक व्यवस्था संपवायची आणि GSTच्या माध्यमातून तुम्हा आम्हाला सगळ्यांना तुमच्या खिशातले रोज पैसे काढायचे, रिचार्जमधून, मोबाईलचा रिचार्ज असेल तर तुम्हाला GST, सगळ्या ठिकाणी GST, तुम्हाला आर्थिक आणि शैक्षणिक कमजोर करून आपल्याला गुलाम बनवण्याची व्यवस्था सुरू झालेली आहे. हे तुम्हाला लोकांना समजलं पाहिजे. आपल्याला लक्षात आहे की आपण आपल्या पोटापाण्यासाठी भांडतो आहे, पण एकीकडे या लोकांनी आपल्याला कसं घेरलेलं आहे, आपण कुठल्या चक्रव्यूहात फसतो आहे याचं सुद्धा आपल्याला नॉलेज असलं पाहिजे. म्हणून मी तुम्हाला हे सांगितलेलं आहे.
मी तुमच्या या मागण्या सरकारच्या समोर मांडू, नाहीतर काही दिवसाचं हे सरकार आहे. महाराष्ट्रामध्ये तुमच्या आशीर्वादानं महाविकास आघाडीचं सरकार येणार, याच्यामध्ये काळ्या दगडावरची ही पांढरी रेषा आहे, याच्यामध्ये कोणाचंही दुमत राहू शकत नाही. लोकसभेमध्येही सुद्धा लोकांनी त्याच पद्धतीचा कौल आमच्या बाजूनं आपल्या आशीर्वादानं मिळालेला आहे. हा प्रश्न जो आहे हा माझ्या जिव्हाळ्याचा प्रश्न आहे आणि म्हणून मगाशी मी उल्लेख केला की मी जेव्हा काँग्रेसचा अध्यक्ष झालो तेव्हा पहिला कुठल्या मोर्चाच्या समोर गेलो तर तुमच्यासाठी आलो होतो. आणि शैक्षणिक धोरण आणि महाराष्ट्र हे शाहू फुले आंबेडकरांच्या विचाराचा आहे, सावित्रीबाई फुल्यांचा महाराष्ट्र आहे आणि म्हणून या महाराष्ट्रामध्ये शैक्षणिक धोरण हे शाहू फुले आंबेडकरांच्या विचाराचंच राहिलं पाहिजे आणि हे निरंतर चालत राहिलं पाहिजे, ही भूमिका आमची आहे आणि ती राहणार आहे. त्यामुळे हे प्रश्न जे आहेत हे काही दिवसावरच आलेले आहेत, हे पूर्ण करण्याचा विश्वास आपल्या आशीर्वादानं महाराष्ट्रात आमचं सरकार आल्यानंतर आम्ही करू. पण याही सरकारला वटणीनं तुमचा आवाज पोहोचवण्याचं काम मी आपला लोकप्रतिनिधी म्हणून मी निश्चित करेन, एवढा विश्वास या ठिकाणी देतो आणि माझे दोन शब्द पूर्ण करतो. धन्यवाद.
नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.